आम्ही ज्या ज्या ठिकाणी सोसायटीमध्ये भेटायला गेलो त्या त्या ठिकाणी आम्हाला लोकांचा लय प्रेम भेटला. लोकांनी यासाठी आमचं स्वागत केला की हा पूर्ण सेक्टर 6 प्रचाराचा आमचा कालचा दौरा होता. आमच्यासाठी लोक खाली येऊन थांबले. त्यांनी आमचा लय मतलब तुम्हाला सांगायला पाहिजे की लय मतलब जोशामध्ये स्वागत केलं आहे. एक अशी सोसायटी पण नाही होती की जिने आमचं स्वागत नाही केलं. पूर्ण सेक्टर 6मध्ये भारतीय जनता पार्टीचे 3 कॅन्डिडेट होते, मतलब मोहिते मॅडम, भगत ब मध्ये प्रदीप भगतजी और ती क मध्ये हॅप्पी सिंग, स्वतः मी. तो लोकांचा लय प्रेम भेटतोय. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय, पत्रकार लोकांना, की तुमचा पण लय माझ्यावर प्रेम आहे, पुढे पण असाच प्रेम ठेवा लोकांच्या सोबत, असाच मला निवडून द्या. येस.
ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर आले होते तर कसं वाटलं?
मी तुम्हाला सांगतो की रामशेठ ठाकूर साहेब त्यांच्या आशीर्वाद पहिलेपासून, मी पहिले कार्यकर्ता रामशेठ ठाकूर साहेबांचा होता. नंतर साहेबांनीही मला आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेबांकडे पाठवला. 2009ची वार्ता आहे की तो पहिलेदा आमदार झाले. आज मला त्यांच्यासोबत 20 वर्ष झाले त्यांच्यासोबत राहिलो आहे मी. और तुम्हाला सांगू की मला असा संधी दिली त्यांनी भारतीय जनता पार्टीने, आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी, 100% ती संधीचा आम्ही काम करून सोना करून दाखवू आपण. नमस्कार. तरी 15 तारीखला मतदान आहे. आमचे तीनही उमेदवारांना मत टाकून बहुमताने मत टाकून विजय करा.